नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव व पत्ता सांगा.
रोहिदास वासुदेव तिडके, आंबे दिंडोरी.
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट आपला मखमलाबाद आहे, पण शेती आपली
आंबे दिंडोरीमध्ये आहे. तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, बरोबर?
आता दुसरी गोष्ट अशी आहे, आपण जे केरनची टेक्नॉलॉजी घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर फरक आहे.
म्हणजे आता हे किती दिवसाचं झाड झालंय तुमचं?
हे आता आमचं 2/5ची लागवड आहे. तर आता ते 3 महिन्याचं पूर्ण होऊन गेलं.
बापरे, मग तुमच्या हिशोबाने 3 महिन्याचं वाटतंय का तरी?
3 महिन्यापेक्षा आपल्याला जास्त वाटतं.
जास्त वाटतंय, बरोबर ना? आणि जमिनीतला एक डोस आणि स्प्रे किती झालेत?
स्प्रे आपले 4 झालेले वरून रॅपिडॉन आणि बॉसचे.
बॉस, हां.
आणि पहिल्यांदा आपण बॉश आणि रॅपिडॉनचं ड्रिचिंग घेतलेली.
बरं, मग आता हे सगळं वापरून तुम्हाला इतर डाळिंबांचे जे झाडं आहेत, तुमच्या आजूबाजूला पण बऱ्याच जणांची लागवड आहे, त्यांनी आपली काही केरन टेक्नॉलॉजी वापरलेली नाही आहे आणि तुम्ही वापरलेली आहे, मग त्याच्या बदल्यात तुम्हाला काय बदल दिसतो तुमच्या प्लॉटमध्ये?
त्याच्या बदल्यात आपल्याला त्यांच्यापेक्षा आपला 1 महिन्याचा बदल दिसतो आपल्या झाडामध्ये. आणि आपल्या टेक्नॉलॉजीनं झाडाचे फुटवे आणि झाडं वाढीला चांगलं एकसारखा दिसतो.
सगळा प्लॉट जवळपास एकसारखाच टेबल प्लांट आहे पूर्ण ना?
टेबल प्लांट आहे. पुढं मोठं एखादं झाड आपलं राहिलेलं आहे, बाकीचं जवळजवळ 90% रान आपलं एकसारखं दिसतं.
मग आता ह्या झाडाच्या तुलनेमध्ये याची हाईट आणि ते जर बघितलं जमिनीपासून तर जवळपास 3-3.5 फुटापर्यंत येईल, शेंड्यापर्यंत.
3.5 फुटापर्यंत येईल ते. आता आपल्याला आपल्या गुडघ्याच्या वर रान आहे.
बघा, बरं, म्हणजे एकंदरीत तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे. इकडं तुम्ही पेरूलाही वापरलेलं आहे.
पेरू आम्ही वापरलेलं आहे.
किती पेरू आहे?
पेरू जवळजवळ तो 4.5-5 एकर आहे.
4.5-5 एकर.
5 एकर.
पूर्ण 5 एकरला वापरताय?
पूर्ण 5 एकरला वापरतोय आपण.
बरं, मग त्याच्यात काय बदल तुम्हाला?
त्याच्यात बदल असा आहे, आपल्याला आपला पॉप आणि रॅपिडॉन घेतल्यामुळं आपली मालाची साईज एकसारखी झाली.
बरं, या बरं आपण बघू. मालाची साईज एकसारखी झाली, सेटिंग आणि झाडावरती ज्या हिशोबाने तुम्हाला फुलं पाहिजे होते किंवा तुम्हाला सेटिंग पाहिजे होती, मग त्या हिशोबाने सगळं फळ आहे का?
सेटिंग एकसारखी. पाहिजे होती, फळे आपल्याला बऱ्यापैकी आपल्या फळ बी आहे. आणि फळाची दांडी बी भरपूर लांब आहे.
हो, तुम्हाला तेच अपेक्षित होतं ना?
आणि झाडावरचं आपण कुठलंही फळ काढलेलं नाही आजपर्यंत अजून काढलेलं नाही.
अजून ना? खूप जास्त सेटिंग झाली असं नाही वाटत?
हो, चांगले बऱ्यापैकी झाले.
बऱ्यापैकी आहे ना. बरं, मग एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून रोहिदास भाऊ तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधानी.
बरं, धन्यवाद.